नमस्कार प्रेक्षकांनो, tharlaTarMag या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला एक जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. अर्जुनला आता समजणार आहे की प्रिया खरी तन्वी नसल्याचं सत्य. त्याचबरोबर आता अश्विनलाही कळणार की प्रिया तन्वी नाही आहे. आता नेमकं कसं काय काय घडणार हे सगळं आपण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. तर आपण इथे बघतोय सदाशिव आणि मैना या दोघांनाही प्रियाने इकडे सांगून ठेवलेलं असतं की जेव्हा तुम्हाला पैसे हवे ना तेव्हा तुम्ही माझ्याकडे मागा, पण तुमचं तोंड मात्र बंद ठेवा. आता जर तिला एवढं मूर्खपणा तिने करून ठेवलेला आहे, आता त्या दोघांना तिने सांगितले तर मग त्या दोघांना या संधीचा फायदा करायचा असतो. पण मग प्रिया ही गोष्टच विसरलेली असते की तिने सदाशिव मैनाला सांगून ठेवले की तुम्हाला जेव्हा जेव्हा पैसे हवे तेव्हा तेव्हा तुम्ही माझ्याकडे मागा. आता त्यामुळे इकडे प्रिया ही विचार करू लागते की मी काय करू, आता काहीतरी मला तर करायलाच हवं ना. आता मात्र इकडे मी त्या सदाशिव आणि मैनाचं तोंड तर बंद ठेवलंय, काही झालं तरी कोणासमोर हे सत्य येणारच नाही. पण आता बरोबर त्याच वेळी प्रेक्षकांनो प्रियाला येतो तो म्हणजे सदाशिव मैनाचा फोन. प्रिया म्हणते शैतान का नाम लिया और शैतान हाजीर. आणि आता लगेचच तिला समोरून मैना विचारायला लागते, काय गं आम्हाला बोलली होतीस ते विसरलीस की काय? त्यावर प्रिया विचारते काय बोलले होते मी तुम्हाला? त्यावर सदाशिव मैना म्हणायला लागतात, अगं एवढ्या लवकर तू विसरलीस? हां, आता आमच्या लक्षात आलंय, आम्ही हो म्हणली होतीस ना आम्हाला आम्हाला दोघांना की जेव्हा पैसे हवेत तेव्हा मला कॉल करा म्हणून, मग आता आम्हाला पैसे हवेत म्हणून आम्ही तुला फोन केला आहे. त्याचबरोबर प्रिया म्हणते काय पैसे हवेत म्हणजे माझ्याकडे काय पैशांचं झाड लावलं आहे की काय? त्यावर आता म्हणते ती, बघ आम्हाला ते काय ठावं नाही, आम्हाला पैसे हवेत म्हणजे हवेत, तू आम्हाला पैसे कुठून बी अरेंज करून दे, द्यायचेच येतं. प्रिया म्हणू लागते ए काय बोलतेस? त्यावर आता ती म्हणते काय बोलताय म्हणजे पैसे मागायला लागलोय, हे बघ आमच्या हक्काचे पैसे आहेत ते तू आम्हाला नाही म्हणू शकत नाहीस, आणि तसं बी तुझा नवरा एवढा ढिगानं पैसे कमावतोय की त्याचा काय उपयोग कर ना, थोडा आम्हाला दे थोडे पैसे, आम्ही गरीब आहोत ना, तुझे आईवडील आहोत. त्याचबरोबर आता प्रिया म्हणायला लागते हो आहात ना आईवडील, पण त्याच आईवडिलांनी मला विकलं होतं भीक मागण्याच्या कामासाठी, विसर पडला का त्या गोष्टीचा? आता तसंही माझ्याकडे जास्त पैसे नाही आहेत, एक काम करते तुम्हाला एक हजार रुपये पाठवून देते, तेवढे घ्या. त्याबरोबर मग आता लगेचच इकडे मैना म्हणते तीन हजार दे गं, तीन हजारांनी आमचं काय होणार आहे, एवढ्याशा पैशात आम्हाला तर काहीच व्हायचं नाही बाबा, त्यापेक्षा तू एक काम कर, आम्हाला एक दहा हजार रुपये पाठवून दे. नाही म्हणजे कसं सारखं सारखं असं लेकीकडं पैसे मागायला बरं वाटत नाही ना, म्हणून म्हणतोय. सदाशिव म्हणतो हो ना अगं तीन हजाराने आमचे काहीच होणार नाही, त्यापेक्षा तू दहा हजार आम्हाला मस्तपैकी पाठवून दे, मग आम्ही काय करतो तेवढ्या पैशात आमचे दहा पंधरा दिवस आरामात जातील. म्हणजे खरं तर दहा पंधरा हजाराच्यासाठी हिशोबानं कमीच झाले म्हणा ते, तरी पण आता सारखं सारखं तुझ्याकडे पैसे मागण्यापेक्षा आम्ही जरा तारेवरची कसरत काढतो, जरा ते काय म्हणतात ना ॲडजस्टमेंट करतो. आणि मग काय प्रेक्षकांनो, ते तिला असे चांगले गंडवत असतात. इकडे आता आमच्या नवीन पैशांची सोय करशीलच ना तू, असंही म्हणतात. त्याबरोबर इकडे मैना अजून म्हणते, अहो करशील म्हणजे करावंच लागल तिला, पोरगी ती आपली, तिच्या नवऱ्याकडे बक्कळ पैसा आहे, डॉक्टर आहे ना तिचा नवरा, मग डॉक्टरला काही पैशाची कमी नसते होय. आता असं सगळं बोलल्यावर हे दोघं प्रिया सांगायला लागते, ए माझा नवरा तो तसला बिसला डॉक्टर नाही आहे, माझा नवरा एक सर्जन आहे, सर्जन, समजला ना. माझा नवरा एका ऑपरेशनचे तिकडे लाख दीड लाख रुपये सहज घेतो, कळलं ना. मी अशा टपऱ्या डॉक्टरची गोष्ट नाही करत आहे, मी ऐऱ्यागैऱ्याची गोष्ट नाही आहे, लक्षात ठेव. माझा नवरा काय तुम्हाला पैसे पुरवायला नोकरी नाही करत, तो माझ्यासाठी त्याच्या नोकरीसाठी सगळं करतो, त्यामुळे मी तुम्हाला कधीच देणार नाही आहे. आणि राहता प्रश्न राहिला तो म्हणजे तुम्हाला मी पैसे पुरवायचा. सगळ्या गोष्टी तर मला इतक्या वाईट वेळ आली ना, तुम्हाला पैसे देत होते ना, कारण कारण मला वाटत होतं की जाऊ दे गरीब आहेत, जाऊ दे गरीब आहे, पण तुमची ना मुळात लायकीच नाही आहे. मी तुम्हाला पैसे द्यावे एवढं चांगलं तुम्हाला पैसे देत होते, पण तुम्हाला नको ते सुचलं ना. तुम्हाला एकदाच दहा बारा हजार हवेत ना, मग काय करता, काय करायचं ते करा. आता मी तुम्हाला एक फुटकी कवडी देणार नाही. त्यावर सदाशिव मैनावती तिला म्हणतात, ए पोरी हे बघ असं करू नगस, नाहीतर ना आम्ही तुझं जे तू आम्हासनी सांगितलं होतंस की नाही त्याचा फायदा करून घेऊ बरं का, मग आता ते तुला जड जाईल. आता तू ठरव तुला काय करायचे ते. उगाच्या उगाच तू आमची पोर आहेस म्हणून, त्याहून महत्त्वाचं म्हणजे सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहेस म्हणून तुझा मान मुरडून आम्हासनी काय मिळणार आहे. पण जर तुझ्याकडून आम्हाला हवी असलेली गोष्ट मिळत नसेल ना तर मात्र आम्हाला तुझी मान मोडावीच लागल आणि आम्हाला जे हवं आहे ते मिळवण्यासाठी काहीतरी पाऊल उचलावंच लागल. मग आता बाई तू काय ठरव काय करायचं ते, तुझी मान आम्ही मोडायची का त्यापेक्षा तूच आम्हासनी पैसे देऊन आमचं तोंड बंद करणार आहेस. आता मात्र प्रेक्षकांनो प्रिया इकडे घाबरते आणि प्रिया म्हणते, काय बोलताय तुम्ही, एक सेकंद, तुम्हाला मी आता एक फुटकी कवडी देणार नाही. आणि असं बोलून इकडे फोन कट करते. ती मैना म्हणते, ही पोरगी ही पोरगी ना फारच बदमाश दिसते बघा, स्वतःला काय लई शानी समजते का नाही, आता बघाच मी हिचं काय करते. आणि मग ती मैना डायरेक्ट अर्जुनला फोन करते, अहो अर्जुन साहेब तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. अर्जुनराव तुम्ही आत्ताच्या आत्ता आमच्या घराकडे या बरं. आता अर्जुन म्हणतो, घरी कशाला, जे बघा काय जे बोलायचं आहे ते गपचूप नाही, फोनवरतीच बोला. आणि हो, सायलीला आम्हाला परत घ्यायला वगैरे असं काही बोलायचं असेल तर अजिबात काही करणार नाही आहे मी, त्यामुळे जे बोलायचं ते पटापट बोला आणि मोकळे व्हा. सदाशिव म्हणायला लागतो, अहो असं काय करताय जावाई बापू. त्यावर अर्जुन म्हणतो, हे बघा जावाई, त्याचबरोबर लगेच मैना म्हणायला लागतो, अर्जुनराव अर्जुनराव असं काय करताय, अहो आम्ही जे काही सांगायला फोन करतोय ना ते तुमच्याच फायद्याचं आहे.
अर्जुन म्हणतो, माझा आणि तुमच्याकडून फायदा, ओ my God. बरं ठीक आहे, जे काही बोलायचं असेल ते फोनवर बोला, मी ऐकतोय ना, बोला लवकर, चला चला लवकर चालू करा. त्याचबरोबर सदाशिव मैना म्हणतात, अहो जावाई बापू, जरा तरी प्रेमानं बोला हो, आम्ही तुमचे सासू सासरे नसलो तरी आम्ही तुम्हाला पोरगं मानतो ना, आणि त्याचाच फायदा आहे म्हणलं तुमचा. आता घरात एक काळकुंद्री आहे ना, ती तुमची काळुंद्री, ती नाही. अर्जुन म्हणतो, काय काळकुंद्री म्हणजे? अहो तुम्ही या घरच्या तुमच्या त्या लई मोठ्या फायद्याची गोष्ट आहे, आता ऐकला आता फायद्यात पडाल, नाहीतर फटक्यात पडाल. आता मात्र प्रेक्षकांनो अर्जुनला वाटतं खरंच यांच्याकडे काही गोष्ट असेल तर ॲटलिस्ट ऐकून तरी घेतो, आणि नसेल तर उगीच पंचायत व्हायची. पुढे खरोखरच काही महत्त्वाची गोष्ट असली तर पश्चाताप करत बसण्यापेक्षा आधी जाऊन यांना भेटून घेतो. मग अर्जुन हा सदा मैनाकडे आलेला असतो. बोला काय बोलायचं आहे? त्याबरोबर मैना म्हणते, अहो ऐकून घ्या तुम्ही, आता मी काय सांगतो, आम्ही असं फुकट कोणालाही काही बी देत नाही बघा, आमच्याकडे प्रत्येक गोष्टीचा मोबदला लागतोय. त्यावर तो म्हणतो, ठीक आहे, जो मोबदला हवाय तो मी देईल, पण आता काय बोलणार आहे सांगा तुम्ही मला. इकडे प्रिया या गोष्टीची तिला खबरच नसते, पण प्रिया मनातल्या मनात खूप खुश असते. आता तरी विचार करत असते ती की सदा आणि मैना काहीच करणार नाही, उलट ते घाबरले असतील आणि मला पैशाला फोनही नाही करणार. इतक्यात तिची नजर तिच्या पायावर जाते आणि तिच्या लक्षात येतं की तिच्या पायावरचं ते तुळशीपत्र आहे ते पुसट होत चाललंय, तुळशीपत्राला आता टचअप करायची गरज आहे. आणि ती विचार करते उद्याच जाते. आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच प्रेक्षकांनो अश्विन झोपलेला असतो, तर ही प्रिया अलगद उठते, आवरते आणि चक्क ती तुळशीपत्र पुन्हा व्यवस्थित करून घेण्यासाठी तिकडून निघालेली असते टॅटूच्या दुकानात. आता काय इकडे ती जाते, तर इकडे आता सकाळ सकाळ अश्विन उठतो. अश्विन बघतो तर काय त्याला बाजूला प्रिया दिसत नाही. रोज जी तन्वी आपण सोबत उठून उ-, हे करतो, सोबतच असतो, ती गेली कुठं? माझ्यासाठी ब्रेकफास्ट बनवला असेल असं त्याला वाटतं, पण बाहेर हॉलमध्ये येतो, किचनमध्ये जातो, त्याला ती कुठेच दिसत नाही. अश्विनला प्रश्न पडतो, ही गेली कुठे? आता तो तन्वी कुठे असं विचारतो. विमल सांगते, दादा तन्वीताई जस्ट घराच्या बाहेर पडल्या. अश्विन हा घराच्या बाहेर जातो, बघतो तर काय प्रिया खूप घाईघाईने कुठेतरी चाललेली असते. अश्विन विचार करतो, एवढ्या सकाळी ही चालली तरी कुठे? मग आता अश्विनसुद्धा प्रियाच्या मागे जाऊन नक्की कुठे जाते हे बघायचं ठरवतो. तो सुद्धा तिच्या मागे मागे चालतो. प्रेक्षकांनो, तिला ते काही माहीतच नसतं. तन्वी गाडी घेऊन घराच्या बाहेर पडते, तिने गाडीसुद्धा घेतली नाही. आता त्याला दिसतं की प्रिया एका टॅटूच्या शॉपमध्ये गेली. अश्विन विचार करतो, सकाळी आणि टॅटूच्या शॉपमध्ये, ओ अच्छा, म्हणजे त्या दिवशी हिच्यावर रागावलो म्हणून माझा राग घालवण्यासाठी स्वतःच्या हातावर टॅटू वगैरे बनवते की काय? तन्वी पण ना, अरे काय गरज आहे हिला एवढं करायची माझ्यासाठी, या गोष्टीमुळे हिला त्रास होईल, पण जाऊ दे, शेवटी प्रेम व्यक्त करण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी असते, काही खोटं किंवा चुकीचं नाही आहे. इकडे अश्विन घरी येतो, त्याच्या त्याच्या आवरत असतो आणि तो खुश असतो. पण दुसरीकडे मात्र प्रियाला तो सगळा त्रास सहन करावा लागतो. आणि मग प्रिया घरी आल्यावर आता अश्विन वाट बघतो, कधीही मला टॅटू दाखवेल, पण प्रियाने मुळात अश्विनच्या नावाचं काही टॅटूच केला नाही आहे आणि ती त्याला काहीच दाखवत नाही. अश्विन म्हणतो, तन्वी मी निघतो. ती म्हणते, हो चालेल. अश्विन सावकाश जा, सांभाळून जा. अश्विन तिला विचारतो, तन्वी तू कुठे गेली होतीस? त्यावरती म्हणते मी मंदिरात गेले होते. अश्विन मला सकाळी मंदिरात जावं, देवाचं दर्शन घ्यावं वाटलं म्हणून गेले. अश्विन म्हणतो तू खरंच दर्शनाला गेली होतीस? त्यावरती म्हणते हो, आईची स्मृती परत येते ना आता, त्यामुळे मला देवाचे आभार मानायचे होते, तिची काळजी मी नेहमी करते रे, म्हणून मी गेले होते. आता अश्विनच्या लक्षात येतं की प्रिया नक्कीच काहीतरी खोटं कारस्थान आपल्याशी बोलते. आता ही का बोलते अश्विनला प्रश्न पडतो. मग अश्विन हा घराच्या बाहेर पडतो, थेट त्या टॅटूच्या शॉपमध्ये जातो. प्रियाने टॅटू काढला होता तिथे जाऊन तो विचारतो त्या मुलीने, तुमच्या इथे जो सकाळी टॅटू काढला होता ना, ती मुलगी इथे कशाला आली, कुठला टॅटू काढून घेतला? आधी तर ही लोकं म्हणतात नाही आम्ही अशी माहिती सांगू शकत नाही. अश्विन म्हणतो ए हॅलो, मी तिचा नवरा आहे, ती she is my wife Tanvi Ashwin Subhedar, समजलं ना? त्याचबरोबर आता अश्विन चिडतो आणि बोलला लवकर पटकन बोला. तो टॅटू आर्टिस्ट सांगतो सर अहो त्यांच्या पायावर एक तुळशीपत्राचा टॅटू आम्ही काढून दिलाय, तो पुसट पुसट होत होता म्हणून त्या मॅडम नेहमी त्या टॅटूला टचअप करण्यासाठी येतात. यावर अश्विन म्हणतो काय, तिच्या पायावर तुळशीपत्राचा टॅटू आहे, आर you serious? त्याचबरोबर आता तो टॅटू आर्टिस्ट म्हणतो हो अहो खरं तर सुरुवातीला मलाही प्रश्न पडला की या मॅडमला पायावर का तुळशीपत्र हवं आहे. मी त्यांना विचारलं तर त्या त्यांनी मलाच रागवलं. शेवटी आपल्याला काय आपलं काम आहे म्हणून मी काढून दिला त्यांच्या पायावर. आता मात्र त्या टचअपला सुद्धा नेहमी येतात. वरचेवर हे ऐकून आता अश्विनला धक्काच बसतो. तर प्रेक्षकांनो अश्विन एकदम शॉकमध्ये जातो. आणि दुसरीकडे दुसरीकडे आपण बघतोय अर्जुनला इकडे मैनावतीने सांगितलं की तिची प्रिया तन्वी म्हणून तुमच्या घरात राहते ना, ती रविराज प्रतिमाची खरी मुलगी नाही आहे. आता अर्जुनला ते सांगतात तेव्हा अर्जुन म्हणतो काय बोलताय? अर्जुनला धक्काच बसतो. मग तो एक मिनिट, तुम्ही कशावरून खोटं बोलत नाही आहेत, काय पुरावा आहे तुमच्याकडं, खरोखरच ती मुलगी त्यांची नाही आहे. हे बघा तुमच्या माहितीसाठी सांगतो, आमचा सिनियर खूप हुशार आहे, त्यांनी तिला घरात घ्यायच्या अगोदर तिची डी एन ए टेस्ट केली आहे, ती आमच्या सिनियरचीच मुलगी आहे, ते मला व्यवस्थित माहिती आहे. उगाच माझ्याकडून पैसे काढायसाठी काही खोटं बोलाल ना तर मी तुमचं काही ऐकून घेणारच नाही आहे. बरं आता मी तुमचं मान्य केलं तर ऐकून घेतलं की ती सिनियरची मुलगी नाही, पण मग याचा तुमच्याकडे काय पुरावा आहे, काय पुरावा आहे सांगा ना. हां त्याबरोबर आता इकडे सदा मैना गप्प असतात. अर्जुन म्हणतो खोटारडे कुठले. ती मैना मागून एक रेकॉर्डिंग सुरू करते ज्याच्यामध्ये स्पष्ट आवाज येतो की माझा नवरा खूप श्रीमंत आहे, माझ्या नवऱ्याकडे बक्कळ पैसा आहे, डॉक्टर आहे तो पेशाने, डॉक्टर तुम्ही फक्त तोंड बंद ठेवायचं, मी त्या रविराज प्रतिमाची मुलगी नसून तुमची मुलगी आहे हे कोणालाच कळता कामा नये, त्यासाठी तुम्हाला जितके पैसे हवे ना तितके मी मोजायला तयार आहे, फक्त तोंड बंद ठेवायचं, समजलं? उगाच्या उगाच जास्त आगाऊपणा करायचा नाही, मी ना तुमची सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे.
आता प्रेक्षकांनो, ही रेकॉर्डिंग ऐकून अर्जुन तर जागेवर शॉक होतो. मैना म्हणते, अहो माहीत होतं आम्हाला पुरावा लागतो तुम्हाला म्हणून म्हणून आम्ही पोरीच्या आवाजातला हा पुरावा ठेवलाय. आता तरी पटलं ना आम्ही खरं बोलतोय. त्यावर अर्जुनला जबरदस्त धक्का बसतो. सदा आणि मैना म्हणतात, आधीच आम्हाला आमची रोकड काढा. मग अर्जुन खिशातले पाचशे पाचशेच्या सहा सात नोटा असतात त्यांच्या हातात ठेवतो. सदा मैनाच्या हातामध्ये दिल्यावर तो म्हणतो, हे बघा, तुम्हाला जर आणखीन काही माहिती असेल तर मला लवकर सांगा, बोला, मला माझ्याशी सगळं खरं सांगा. तुम्हाला माहिती आहे प्रिया आमच्या घरात का घुसली, तन्वी का बनली, सायलीच्या आईबाबाबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का? जर तन्वी त्यांची मुलगी नाही, खोटारडी प्रिया आहे, तर मग तिचे खरे आईवडील कोण आहेत? खोटारडेपणाचे काळे धंदे आहेत ते सगळे कुणामुळे, आमच्या घरात ती का घुसली? सगळं सगळं अर्जुन त्यांना आता एका दमात विचारतो. आणि प्रेक्षकांनो, आपली ही मालिका tharla tar mag जबरदस्त यू टर्न आता घेतलेला आहे मालिकेमध्ये. आता अर्जुन पुढे काय करणार आहे? आपल्याला अर्जुनकडून सतत पैसे उकळायचे असा मैना विचार करते, म्हणून त्याला थोडी थोडी माहिती द्यायचं ते ठरवतात. अर्जुन म्हणतो, एक एक गोष्ट सांगा, प्रियाला काही कळता कामा नये, तिच्याकडून अशीच माहिती मिळवा आणि मला द्या. तुम्ही जेवढं बोललात तेवढे पैसे मी तुम्हाला देईन आणि खरी माहिती मला हवी, समजलं तुम्हाला? त्या प्रियाला याबद्दल काहीच कळता कामा नये. तुम्ही मला रविराज काका आणि प्रतिमाची मुलगी नाही आहे हे सत्य सांगितलंय. त्याचबरोबर हे दोघं होकार देतात. इकडे प्रिया विचार करत राहते, अजून एवढा वेळ झाला, सदाशिव मैनाचा पैशासाठी फोन आला नाही. मी एवढा चांगला दम भरलाय की दोघं घाबरलेच बहुतेक, दोघांनी नकोच हिला फोन करायला असं म्हटलं असेल, पिच्छा सुटला बाबा एकदाचा, असं प्रिया विचार करते. तर प्रेक्षकांनो, दुसरीकडे आता सायली सायली देवी आईकडे प्रार्थना करत असते, घरात आई सगळ्यांचे सगळं छान होते तुझ्या आशीर्वादाने. सदा मैना माझे आईबाबा नाहीत हे मला कळलं, आमच्या घर त्या दोन नराधमांपासून वाचलं आणि आता अस्मिताताई दोन जीवांच्या आहेत, त्यांना कसलाच त्रास नको होऊ दे, त्यांचं बाळंतपण अगदी छान होऊ दे, त्यांना छान गोड गोंडस गोजीरवानं बाळ होऊ दे आणि त्या बाळाच्या येण्याने हे घर सगळं आनंदाने भरून जाईल. आता हे सगळं सगळं सायली देवी आईला प्रार्थना करत असते. मग काय प्रेक्षकांनो, इकडे सगळं मंगलमय घडू दे, अस्मिताताईंना काहीच त्रास होऊ नको देऊ, सगळं सगळं असं सायली बोलत असते. आणि आता काय, माझ्या मधुभाऊंना सुद्धा चांगलं कर. सायलीच्या डोळ्यात अश्रू येतात आणि इतक्यात तिकडे अस्मिता येते. सायलीला म्हणते, काय गं सायली, काय झालं, तुझ्या डोळ्यात पाणी का बरं आलं? सायली बोलते, काही नाही गं अस्मिताताई, तुमच्या पोटातल्या बाळाबरोबर ती बोलू लागते. बघितलंस का बाळा, तुझी मामी आपल्यासाठी किती काय प्रार्थना करते. सायली मामी, काय गं, काय झालं, तू रागावलीस की काय आमच्यावर? यावर सायली म्हणते, नाही रे, सायली मामी कधीच कुणावर रागात नाही आणि बाळा तू तर आमचा जीव आहेस आणि तुझ्यावर कशी रागावणार मी पिल्लू, असं त्या दोघांचं डिस्कशन चालू असतं. त्याचबरोबर पुढे ती म्हणते, घरात सगळं व्यवस्थित राहावं, आनंदी राहावं, यापेक्षा मला काही नको. प्रेक्षकांनो, इथेच आपला व्हिडिओ संपतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा. पुढचा भाग अतिशय इंटरेस्टिंग आहे, तो येईपर्यंत धन्यवाद.